नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, आता येत्या सत्तावीस ऑगस्टला येणार आहेत आपले लाडके गणपती बाप्पा, म्हणजे सत्तावीस ऑगस्टला आहे गणेश चतुर्थी आणि या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाला आपल्या घरी आणायचं आहे.
आणि त्यासाठी आपण गणपती बाप्पाची मूर्ती आपण खरेदी करत असतो. तर ती मूर्ती कशी खरेदी करावी, मूर्ती खरेदी करत असताना आपण कुठल्या चुका करायच्या नाहीयेत, कुठले नियमाचे पालन आपण करायला पाहिजे, त्याचबरोबर चतुर्थीपासून ते चतुर्दशीपर्यंत आपण कुठले कुठले नैवेद्य आपण गणपती बाप्पाला दाखवायचे आहेत, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला आपल्या घरात घरात बसवण्यासाठी मूर्ती घ्यायची असेल तर दीड फुटापेक्षा मोठी ती मूर्ती नसावी, म्हणजे लहानात लहान आपल्या अंगठ्या एवढी आणि मोठ्यात मोठी आपल्याला दीड फुटा एवढी मूर्ती आपल्याला घरी बसवण्यासाठी घ्यायला पाहिजे आणि त्यापेक्षा मोठी आपल्या घरामध्ये मूर्ती बसवू नये असं शास्त्रात सांगितलेलं आहे. आता बघा, जर मंडळं आहेत बाहेर बसवायचे आहेत मंडळांचे किंवा एका एखाद्या गावामध्ये बघा एक गाव एक गणपती अशी जर पद्धत असेल तर अशा ठिकाणी या मूर्त्या बाहेर बसवल्या जातात. तर मंडळांवाल्यांनी यांनी मोठी मूर्ती घेऊ शकतात, पण घरात बसवण्यासाठी आपल्याला दीड फुटापेक्षा मोठी मूर्ती नाही घ्यायची आहे. त्याचबरोबर बघा, मूर्ती नेहमी कधीही घेताना ती कधीही भरीव घ्यावी, पोकळ नसावी. मंडळावाल्यांना मंडळांचा गणपती असो किंवा आपल्या घरातला मूर गणपती असो, मूर्ती ही भरीवच आपल्याला घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर ज्या पी ओ पीच्या मूर्ती आहेत त्या शक्यतो नाही घ्यायच्या, आपण शाडूच्या मार मातीच्या मूर्तीचीच आपल्याला निवड करा. आणि त्याचबरोबर ज्या पी ओ पीच्या मूर्ती आहेत त्या शक्यतो नाही घ्यायच्या, आपण शाडूच्या मार मातीच्या मूर्तीचीच आपल्याला निवड करायची आहे. घरातील मूर्ती घेताना तर ती मूर्ती कधीही बघा मांडी घालून बसलेलीच असावी. मंडळासाठी जेव्हा आपण घेतो तर ती उभी घेतली तरीही चालते, पण त्यासाठी पण घरा घरामध्ये आपण बसलेली मूर्तीच आपल्याला घ्यायची आहे. त्याचबरोबर बघा, गणपती बाप्पाचे कपडे कसे घ्यायचे, तर बघा नेहमी आपण बघत आलेलो आहोत की आता गणपती बाप्पाला बघा नवीन नवीन फॅन्सी कपडे घातले जातात, तर असे करू नका. त्यासाठी मूर्ती आपण घेत असताना मूर्ती पारंपरिक आहे त्याच स्वरूपाची आपल्याला म्हणजे गणपती बाप्पाची मूर्ती ही पारंपरिक त्यांचं रूप आहे त्या मूर्तीमध्ये, तीच मूर्ती आपल्याला घ्यायची आहे. त्याचबरोबर बघा, चतुर्दशी गणपतीची मूर्ती आपण घरी आणतो तर ती कायम आपल्या घरीच ठेवायची नसते. चतुर्थीला आपण गण बघा बरेच जण काय करतात, या वर्षी आणलेली मूर्ती वर्ष दिवस वर्षभर तिचं म्हणजे तिची पूजा वगैरे करतात आणि पुढच्या वर्षी तिचं विसर्जन करतात आणि जी नवीन दहा दिवस बसवलेली आहे ती परत पुढच्या वर्षी वर्षभर त्याची पूजा करतात. तर असं करू नका. दहा दिवस आपण जी गणपती मांडलेला आहे त्याचं आपल्याला पूजन करावंच लागत असतं, ती पार्थिव गणपती म्हटलं जातं.
बघा, गणेश पुराणातील माहिती आहे ही की भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला जलाशयाजवळील माती आणून त्याचा गणपती बनवावा. गणपतीची मूर्ती मातीची बनवतात तेव्हा तिला पार्थिव गणपती असं म्हटलं जातं. आणि तर या पार्थिव गणपतीला भरपूर शेंदूर लावून षोडशोपचारे तिची पूजा करून दुर्वा, शम्मी, आघाडा अशा एकवीस पत्रींचे पूजन करून मोदकाचा नैवेद्य दाखवून दुसऱ्या दिवशी म्हणजे पंचमीला या पार्थिव गणेश मूर्तीचं पत्रीसह विसर्जन करावे. अशा प्रकारे बरेच जण बघा दीड दिवसाचा गणपती सुद्धा बसवतात. तर त्यामुळे आपल्याला ही पार्थिव गणपती असतो म्हणून याचं विसर्जन हे दहा दिवसांनी किंवा दीड दिवसांनी किंवा बरेच जण पाच दिवसाचा सुद्धा बसवतात. तर त्या, त्या पाच दिवसाचा बसवल्याच्या नंतर त्याचं आपल्याला शेवटी विसर्जन करायचं असतं. ती गणपतीची मूर्ती आपल्याला घरातच ठेवायची नसते असं शास्त्रात सांगितलेलं आहे. त्याचबरोबर बघा, आपण जेव्हा मूर्ती घ्यायला जातो तर मूर्ती घेत असताना नाचणारा, युद्ध खेळणारा गणपती किंवा उभी गणपतीची मूर्ती कधीही असू नये. त्याचबरोबर दुसरं म्हणजे शंकर पार्वतीच्या मांडीवर बसलेले जे गणपती असतात अशी सुद्धा मूर्ती घरामध्ये आपल्याला आणायची नाही. कारण बघा, शंकराची पूजा आपण फक्त लिंग स्वरूपातच करत असतो आणि त्यामुळे शंकराची आपण जर मूर्ती आणली तर त्या मूर्तीचं सुद्धा, शंकर पार्वतीच्या मूर्तीचं सुद्धा आपल्याला आपण पूजन केलं जातं आणि आपल्याकडून शेवटी त्याचं विसर्जन सुद्धा होत असतं. म्हणून आपल्या आपल्याला अशा मूर्ती आणायच्या नाही. त्याचबरोबर बघा, कृष्ण स्वरूपात जी मूर्ती असते ती आणू नये, विठोबा स्वरूपात असते. अशा ज्या मूर्ती असतात त्या त्यांचं त्या त्या आपल्याला आणायच्या नाही आहेत, कारण त्यामुळे त्या देवांचं सुद्धा विसर्जन होलं हो होतं. म्हणून आपल्याला गणपतीची मूर्ती ही गणपतीचीच असलेली, फक्त गणपती असलेली आणायची आहे. ती शांत बसलेली, म्हणजे आता त्यामध्ये बघा आपण लालबागचा राजा आणू शकतो, दगडूशेठ हलवाई, सिंहासनावर बसलेले राजा आहेत यांची आपण निवड करू शकतो. त्याचबरोबर बघा, दुसरं म्हणजे सर्वात महत्त्वाचं, जेव्हा आपण गणपतीची मूर्ती आणतो तर ती आपल्याला डाव्या सोंडे डाव्या बाजूला वळलेली जी सोंड आहे तीच मूर्ती आपल्याला घ्यायची आहे. तर बघा, कारण डाव्या सोंडेचा गणपती असतो त्याला वाममुखी म्हटलं जातं, म्हणून तो सर्वात उत्तम गणपती मानला जातो. आणि जो उजव्या सोंडेचा असतो गणपती असतो तो शक्यतो मंदिरामध्ये असतो तो, कारण त्याचे खूप नियम असतात, सोहळ्यामध्ये त्याचे सर्व पूजा केली जाते, तर ते आपल्याकडून होत नाहीत, म्हणून या मूर्ती शक्यतो मंदिरामध्येच असतात, त्या आपल्या घरामध्ये नसतात. तर आपल्याला डाव्या सोंडेचा गणपती आपल्याला निवडायचा आहे. बघा, गणपती अथर्व शीर्षामध्ये सांगितलं आहे की गणपतीची मूर्ती कशी असावी. बघा, एकदंतम म्हणजे एक दात असलेली असलेला गणपती, चतुर्हस्तम म्हणजे चार हात असलेला, ज्या मूर्तीला चार हात आहेत अशी अशी मूर्ती, पाशांकुशधारिणम म्हणजे पाच आणि अंकुश हे दोन त्याचे शस्त्र आहेत. ही दोन्ही त्यांच्या दोन्ही हातामध्ये असायला पाहिजेत. एका हातात तुटलेला दात आणि दुसऱ्या हातात आशीर्वाद देताना असावा अशी मूर्ती आपल्याला घ्यायची आहे. त्याचबरोबर पिवळे आणि लाल वस्त्र धारण केलेली गणपतीची मूर्ती आपल्याला आणायची आहे. ज्या मूर्तीचे सुपासारखे कान असणारे, लंबोदर म्हणजे मोठे पोट आहे असे आणि मुकश मुक मुकशासहित म्हणजे उंदराबरोबर असलेली आपल्याला मूर्ती आपल्या घरी आणायची आहे. त्याचबरोबर बघा, जेव्हा आपण मूर्ती आणायला जाऊ तर आपल्या घरातील जो मुख्य व्यक्ती आहे त्या मुख्य व्यक्तीने, प्रमुख व्यक्ती आहे त्यांनी काय करायचं आहे, मूर्ती आणताना एक ताट, तबक किंवा एक मोठं असं ताट घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर एक नवीन रुमाल आपल्याला देवाला झाकण्यासाठी घेऊन जायचं आहे. घरातून निघताना निघा, त्याचबरोबर आपल्याला आरतीचं एक ताट तयार करून ठेवायचं आहे. आणि श्री गणेशाची आरती जिथे आपण गणपती घ्यायला जाणार आहोत तिथे आपल्याला थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत. गणपती उचलल्याच्या नंतर फूल टाकायचं, अक्षदा टाकायच्या, गणपती बाप्पाचा जय जयकार करायचा आणि नंतर ती मूर्ती आपल्याला झाकून आपल्या घरी घेऊन यायची आहे. आणि जेव्हा आपण गणपती उचलू तर आप पाठ आहे ती आपल्या घराकडे असावी आणि मुख हे आपल्या आपल्याकडे असायला पाहिजे. अशा प्रकारे गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला धरायची आहे. आणि जेव्हा आपण घरी येऊ तर घरी आल्याच्या नंतर आपल्या घरातील जी कुलस्त्री आहे, लक्ष्मी आहे, तर तिने गणपती बाप्पाच्या बाप्पावरून एक पोळी आणि थोडं पाणी गणपती बाप्पावरून ओवाळून ते आपल्याला घराच्या बाहेर टाकायचं आहे. आणि त्यानंतर जे गण ज्यांनी गणपती घेतलेला आहे त्यांच्या पायावर पाणी टाकायचं, हळद कुंकू लावायची, त्यांना टिळा लावायचा आणि टोपी घालायला विसरायची नाही. जे कोणी गणपती आणणार आहेत त्यांनी टोपी घालायची आहे. जेवढे व्यक्ती जाणार आहेत त्यांनी सर्वांनी घालायची. आणि आल्यानंतर त्यांना स घरी आल्याच्या नंतर त्यांना टिळा लावायचा, सगळ्यांना टिळा लावायचा, गणपती बाप्पाची आरती करायची, त्यांना घरात घ्यायचं. घरात आणल्याच्या नंतर त्यांना सर्व घरभर फिरायचं आणि आपली मूर्ती आपल्याला आपल्या घरात जिथे मांडायची आहे तिथे अगोदर अक्षदा टाकायच्या आणि त्याच्यावर आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे. आता त्याच्यानंतर गणप चतुर्थीपासून चतुर्दशीपर्यंत कुठले आपण नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवू शकतो? तर बघा, पहिल्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाला अनारसे करायचे आहेत, उडदा उड दुसऱ्या दिवशी उडदाच्या डाळीचे वडे करायचे, तिसऱ्या दिवशी पुऱ्या करायच्या, चौथ्या दिवशी आपल्याला भोपळ्याचे घारगे करायचे आहेत, पाचव्या दिवशी पंचपक्वान्नाचे जेवण गणपती बाप्पाला करायचे आहे, सहाव्या दिवशी पायस करायचा आहे. पायस म्हणजे तुम्ही खिरीचा कुठलाही पदार्थ करू शकता. नंतर सातव्या दिवशी दूध, आपल्याला दूध किंवा दुधाचे पदार्थ, पेढे वगैरे आपण दाखवू शकतो. त्याचबरोबर त्याच्यानंतर आठव्या दिवशी आपल्याला पंचखाद्य म्हणजे आपण ज्याला खिरापत म्हणतो ते दाखवायचं आहे. नंतर केळी दाखवायची आहे, नंतर आपल्याला डाळिंब दाखवायचे आहे, त्याच्यानंतर जांभूळ, फळं कुठल्याही प्रकारचे आपण दाखवू शकतो.
बघा, आता हे जे पदार्थ आहेत हे आपल्याला सायंकाळच्या वेळेला नैवेद्याला दाखवायचे आहेत आणि सकाळी आपल्या घरामध्ये जे कुठलं अन्न शिजल्या जातं, जे कुठलं आपण खातो, तर ते अगोदर गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचा, नंतर आरती करायची आणि संध्याकाळी हे पदार्थ आपण दाखवायचे, नैवेद्य म्हणून दाखवायचे आणि त्याच्यानंतर आरती करायची आहे. नंतर आता तुमच्या लक्षात आलंच असेल की गणपतीची मूर्ती कशी घ्यायची, कुठले नियम पाळायचे, कुठल्या चुका आपल्याला करायच्या नाही आहेत आणि कुठले आपण नैवेद्य दाखवायचे आहेत. तर ही ही माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया.